राम राम शेतकरी शेतकरी मित्रांनो दादा चैनेल मद्दे आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस यावेळीमध्ये आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन भाव आजचे आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार पन्नास रुपये क्विंटल आज किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला पाच हजार तीनशे ते पाच हजार चारशे रुपये क्विंटल आज मध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील